अगदी सोप्या पद्धतीने आज आपण ही अशी छान कढईवर फुलणाऱ्या कुरडईची रेसिपी बघणार आहोत. परंतु यासाठी गहू भिजत घालण्याची, गहू वाटण्याची किंवा चीक काढण्याची गरज नाही आहे. दिसायला त्याचबरोबर चवीला अगदी गव्हाच्या कुरडईप्रमाणे, परंतु बनवायला अतिशय सोपी, अगदी कमी मेहनतमध्ये तयार होणारी तांदुळाची कुरडई आज आपण बनवतोय. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, वृषालीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तांदुळाची कुरडई बनवण्यासाठी इथे मी दोन कप तांदूळ घेतलेला आहे. वजनी प्रमाणामध्ये अर्धा किलो तांदूळ आहे. इथे मी कोलम राईस घेतलेला आहे. तुम्ही या ठिकाणी रेशनचा तांदूळसुद्धा वापरू शकता. सर्वप्रथम तांदूळ आपल्याला एका भांड्यामध्ये घेऊन स्वच्छ तीन वेळा धुवून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याला पावडर वगैरे असेल तर ती निघून जाईल. तांदूळामध्ये आपल्याला थोडं जास्तीचं पाणी घालून घ्यायचं आहे आणि त्याला अशा प्रकारे हाताने चोळून धुवायचं आहे, जेणेकरून त्याची पावडरसुद्धा निघेल आणि असे केल्याने तांदूळ खूप छान पांढरा शुभ्र दिसतो. तांदूळ धुवून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि यावर झाकण ठेवून आपल्याला हे तांदूळ तीन दिवस भिजवून घ्यायचे आहेत. रोज यामध्ये आपल्याला पाणी चेंज करायचं आहे. दुसऱ्या दिवशी मी या तांदूळावरील पाणी चेंज करून घेणार आहे. तर मी सकाळी तांदूळ भिजत घातले होते, तर आपल्याला दुसऱ्या दिवशी सकाळी तांदूळवरील पाणी काढून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये पाणी घालून परत ते आपल्याला दुसऱ्या दिवसापर्यंत ठेवून द्यायचं आहे. आता यावर झाकण ठेवून द्यायचं आहे आणि आपल्याला हे परत असंच ठेवून द्यायचं आहे. सलग तीन दिवस आपल्याला अशा प्रकारे पाणी बदलून घ्यायचं आहे. तीन दिवस मस्त तांदूळ भिजलेला आहे. तर आता आपण चौथ्या दिवशी तांदूळ एकदा स्वच्छ धुवून घेऊया आणि आपल्याला तांदूळ आता वाटून घ्यायचा आहे. तर इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण तांदूळ काढून घेऊया आणि यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून तांदूळ मस्त बारीक वाटून घ्यायचा आहे. तांदूळ आपल्याला अगदी छान बारीक वाटायचा आहे, जाड ठेवायचं नाही आहे. आणि इथे मी तांदूळ वाटून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकतात अगदी बारीक मी वाटून घेतलेला आहे. सर्व तांदूळ आपल्याला अशा प्रकारे वाटून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकतात अगदी बारीक तांदूळ मी वाटून घेतलेला आहे, अजिबात त्यामध्ये कणी राहिलेली नाही आहे. यामध्ये आपल्याला एक्स्ट्राचं पाणी घालायचं आहे, जेणेकरून चीक खाली राहील आणि पाणी वरती येईल. तांदूळ वाटून झाल्यानंतर आता आपण यावर झाकण ठेवूया आणि हे आपल्याला एक दिवस असंच ठेवायचं आहे, जेणेकरून चीक खाली राहील. तर पाचव्या दिवशी आता यावरील पाणी आपण काढून घेऊया.
एका भांड्यामध्ये आपल्याला हे पाणी काढून घ्यायचं आहे. आपण तांदूळावरील पाणी रोज बदलून घेतल्यामुळे तांदूळ अगदी स्वच्छ झालेला आहे आणि पाणी अगदी छान नितळ निघालेलं आहे. तर आता हा तांदूळाचा चीक बनून तयार आहे. अगदी छान घट्ट चीक तयार झालेला आहे. पातेल्याच्या तळाशी चीक अगदी घट्ट बसलेला आहे. तर आपल्याला एका चमच्याच्या सहाय्याने तो अशा प्रकारे काढून घ्यायचा आहे. चमच्याने आपल्याला तो अगदी छान हलवून घ्यायचा आहे, जेणेकरून यामध्ये एकही गाठ राहणार नाही. तुम्ही बघू शकता, जोपर्यंत गाठ राहत नाही तोपर्यंत आपल्याला चीक हलवून घ्यायचा आहे. चीक अगदी एकसारखा झालेला आहे, यामध्ये एकही गाठ राहिलेली नाही आहे. तर आता चीक आपण मोजून घेऊया. तर त्यासाठी मी इथे एक पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये सर्व चीक काढून आपण चीक मोजून घेऊया. तुम्ही कुठल्याही भांड्याने चीक मोजून घेऊ शकतात. तर इथे एक पातेलं चीक भरलेलं आहे, त्यासाठी मी दीड पातेलं पाणी घेणार आहे. तुम्ही हे प्रमाण लक्षात ठेवायचं आहे. एक पातेलं चिकासाठी दीड पातेलं पाणी घेणार आहे. त्याचबरोबर एक ग्लास एक्स्ट्राचं पाणी मी गरम करायला ठेवलेलं आहे, जेणेकरून चीक घट्ट झाला तर त्यामध्ये ते घालता येईल. दीड पातेलं पाणी एका कढईमध्ये गरम करायला ठेवलेलं आहे. मी जुना तांदूळ वापरलेला असल्यामुळे मला दीड पातेलं पाणी लागणार आहे. तुम्ही जर नवीन तांदूळाची कुरडई बनवत असाल तर तुम्हाला थोडं पाणी कमी लागू शकतं. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आपण लाटण्याच्या साहाय्याने चीक आटवून घेणार आहोत. त्यानंतर एक छोटा तुरटीचा खडा घ्यायचा आहे आणि आपल्याला तो बारीक करून घ्यायचा आहे आणि पाण्यामध्ये घालून घ्यायचा आहे. तुरटीमुळे कुरडई अगदी छान पांढरी शुभ्र, त्याचबरोबर अगदी मस्त खुसखुशीत होते. त्यानंतर चीक आपल्याला हळूहळू अशा प्रकारे सोडून घ्यायचा आहे आणि लाटण्याने तो सतत हलवत राहायचा आहे. तर सर्व चीक यामध्ये मी सोडून घेतलेला आहे आणि आता आपल्याला लाटणं सतत हलवत राहायचं आहे, जेणेकरून यामध्ये एकही गाठ होणार नाही. तुम्ही बघू शकता चीक आता घट्ट झालेला आहे. चीक हलवत असताना आपल्याला यामध्ये अशा प्रकारे गाठी झाल्यासारख्या वाटतील, परंतु चीक पूर्ण आटवून झाल्यानंतर तो अगदी छान प्लेन होतो, एकही गाठ यामध्ये राहत नाही. चीक आता पूर्ण आटवून झालेला आहे आणि यामध्ये एकही गाठ नाही आहे. परंतु चीक मला थोडासा घट्ट वाटत असल्यामुळे मी बाजूला पाणी गरम करायला ठेवलं होतं, ते पाणी यामध्ये घालून घेणार आहे आणि ते पाणी आपल्याला चिकामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चिकामध्ये पाणी व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर चीक आपल्याला अशा प्रकारे दोन हातांनी हलवून घ्यायचा आहे. अगदी छान व्यवस्थित चीक आपल्याला हलवून घ्यायचा आहे आणि तुम्ही बघू शकता चीक अगदी प्लेन झालेला आहे, यामध्ये एकही गाठ राहिलेली नाही आहे.
त्यानंतर लाटण्याचं चीक आपल्याला अशा प्रकारे काढून घ्यायचं आहे. त्याचबरोबर कढईच्या बाजूला लागलेला चीकसुद्धा चमच्याने आपल्याला अशा प्रकारे काढून घ्यायचा आहे. आता आपल्याला चीक शिजवून घ्यायचं आहे, त्यासाठी यावर आपण झाकण ठेवून घेऊया. तर साधारण वीस मिनिटांसाठी आपल्याला चीक शिजवून घ्यायचा आहे. चीक कच्चा असेल तर कुरडयांचे तुकडे पडतात, कुरडई अगदी छान होत नाही. पाच ते सात मिनिटांनंतर आपण चीक एकदा चेक करायचा आहे. त्यानंतर तो अगदी छान हलवून घ्यायचा आहे. ही प्रोसेस आपल्याला दर पाच ते सात मिनिटांनी करायची आहे. चीक हलवून झाल्यानंतर त्यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि परत त्याला शिजवून घ्यायचं आहे. तर आता पूर्णपणे चीक शिजलेला आहे. चीक शिजला आहे की नाही हे आपण कसं ओळखायचं, तर हाताला पाणी लावायचं. चिकातील एक छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे, तो हाताला अगदी छान सॉफ्ट लागतो. त्यानंतर पाण्यात सोडायचा आहे. पाण्यामध्ये चिकाचा गोळा विरघळला नाही म्हणजे चीक व्यवस्थित शिजलेला आहे. आता आपण कुरड्या बनवून घेऊया. त्यासाठी मी कुरडयांची जाळी ठेवलेली आहे. तुम्ही यापेक्षा बारीक जाळीसुद्धा वापरू शकतात. साच्याला आतल्या बाजूने तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये अशा प्रकारे चीक काढून घ्यायचा आहे. चीक गरम असतानाच आपल्याला कुरडया पाळून घ्यायच्या आहेत आणि तुम्ही बघू शकतात अगदी छान कुरडई तयार होत आहे. अजिबात एकमेकांना चिपकत नाही किंवा ती तुटतसुद्धा नाही आहे. चीक व्यवस्थित असेल तर कुरडया अगदी छान बनून तयार होतात. सर्व कुरडया आपल्याला अशा प्रकारे प्लास्टिक पेपरवर टाकून घ्यायच्या आहेत. कुरडया मस्त दोन ते तीन दिवस उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या आहेत. सर्व कुरडया मी इथे टाकून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकतात किती छान झालेल्या आहे, अजिबात तुटत नाहीत. दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये कुरडया वाळून झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकतात अगदी छान झालेल्या आहे. गव्हाच्या कुरडयाप्रमाणेच दिसतात, त्याचबरोबर चवीलासुद्धा गव्हाच्या कुरडयांप्रमाणेच लागतात. कुरडई मी तुम्हाला तळून दाखवणार आहे. एका कढईमध्ये आपल्याला तेल गरम करायला ठेवायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये कुरडई सोडायची आहे आणि तुम्ही बघू शकतात कुरडई अगदी छान चौपट फुललेली आहे. गव्हाची कुरडई तर सर्वांनाच आवडते, परंतु त्यासाठी गहू भिजत घालणे, गहू वाटणे, चीक काढणे, चीक गाळणे ही खूप मोठी प्रोसेस आहे. परंतु आपल्याला अगदी त्याच चवीची आणि कमी मेहनतमध्ये तयार होणारी जर कुरडई हवी असेल तर तुम्ही ही नक्की बनवून बघा, अगदी छान होते. तर मग आजची कुरडईची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी Vrushali's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. परत पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.